नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर भोगी म्हटल्यानंतर बाजरीची भाकरी, तीळ लावून बाजरीच्या भाकरी, भोगीची भाजी आणि राळ्याचा भात हे नैवेद्यासाठी सगळ्यांच्याच घरी आज बनत असतं. तर इथं चुलीवरती बाजरीच्या भाकरी करायच्या चालू आहेत. गॅसवरती कसं भाकरी उरकत पण नाहीत तेवढ्या बाजरीच्या आणि तेवढ्या कडक येत नाहीत. चुलीवरती जशा होतात तशा किती पण आपण बारीक गॅस करून भाजले तरी तशा होत नाहीत. आणि आज हे आराधी आलेलं सकाळी सकाळीच घरी.
लाव देवीला.
बोला की. वाळलं ठेव झालं सगळं, मी आता आणून ठेवलं.
थोडस बारीक धर धरून सोडा. गेडा काडीच कुठे घ्या, तोच लावा.
श्रीराम.
अंगारल्या.
मागं जळा नाही बघा. उद्या एका.
टाका अंगारल्या. तर अंबाबाई जैदी जोडव्या कुंकाला उगदी करत्या कामाधंद्यात यास बरकत.
तर आमच्या भाकरी झालत्या, आर पडलेला होता, त्यामुळे ह्या शेजारच्या पण काकू आल्या, त्या म्हणल्या चूल पेटलेले त्याच्यावर भाकरी कशी आर पडेपर्यंत वेळ लागतो जरा सुरुवातीच्या भाकरी व्यवस्थित व्हायला. एकदा आर पडला की चांगल्या होतात. नंतर इथं आता देवपूजा वगैरे झालतीच सकाळची, नैवेद्य काढून आणला आणि सुगड पूजन करून घेतलं. यामध्ये गाजर, बोरं, ऊस, घेवड्याच्या पावट्याच्या शेंगा, हा हरभऱ्याचं घाटं होतं. हरभरा आता शेतात आलाय तर तोच आणलेला होता. तर भाजी, भात आणि भाकरी यांचा नैवेद्य दाखवून घेतला. आता उद्या फक्त इथं विडं मांडलं की होऊन जातं.
आणि उद्या संक्रांतीला कसं आपण 1 वाजेपर्यंत वगैरे मंदिरात जातोच, पण आता 3 नंतरच जायचं आहे, त्यामुळं उद्या विडं घ्यायला संध्याकाळी लेट होतं आहे.
ते पांढरं आहे का? असं शिजवलंय सगळं. काय
आम्ही शक्यतो त्याच दिवशी संक्रांती दिवशीच विडं घेतो. ते संक्रांती दिवशी पण घेतात, काही जण किंक्रांती दिवशीसुद्धा घेतात. तर ही भोगीची भाजी आणि राळ्याचा भात आज करतातच. तर ह्या भाजीसाठी ना सगळा खडा मसाला, खोबरं आहे ते भाजून घेतलेलं, पावटा भाजून घेतलाय, वटाणा, हिरवं हरभरा आहेत ते सोलून घेतलेले आहेत. मग सगळं या भाज्या आहेत त्या सगळ्या कट करून धुवून कट करून मग घेतलेल्या आहेत. आणि हिरव्या भाजीत ह्याची भाजी होती, फक्त आमटीची भाजी असते ती, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं काढून घेतलं आहे, कोथिंबीर. तर आता फक्त म्हटलं हे सगळं अगोदर तयारी करून ठेवले तर फोडणी द्यायला काही जास्त वेळ लागत नाही. ह्या भाज्या गोळा करण्यातच कालच काय सोलवायच्या होत्या त्या सोलून निवडून ठेवलेल्या असल्या की कसं हरभरा वगैरे सोलायला वेळ जातो, पावट्याच्या शेंगा वगैरे. आणि पावटा थोडासा उग्र असल्यामुळं तो अगोदरच भाजून घेतला आहे. आणि नंतर इथं मग खडा मसाला असतो तो आणि खोबरं आहे ते अगोदर बारीक करून घेतलं, नंतर त्यामध्येच हिरवी मिरची वगैरे, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून ते पण बारीक करून घेतलं. आता पातेल थोडंसं मोठंच घेतलं आहे कारण भाज्या शिजायला थोडंसं मोठं असावं म्हणून. आणि आता आपण बघा भोगीच्या वेळी भाजी करतो ती संक्रांती झाल्यावर परत कधी आपण म्हटलं की तशी भाजी करूया, पण तशी चव त्याला लागत नाही. कारण बऱ्याच वेळा आपलं काय होतं की भाजीला काय नसतं आणि फ्रीजमध्ये थोड्याफार सगळ्यातल्या थोड्या थोड्या भाज्या शिल्लक असल्या तर मग अशी भाजी करायला घेतो, पण तशी चव येत नाही आज भोगीच्या भाजीला जी चव राहते ती.
वाटीदार किती भरपूर सोडलाय की. रात्री कालवणाला
तर त्याला जिरं मोहरी टाकून घेतलं, कढीपत्ता, आणि नंतर हे वाटण वाटून घेतलं.
एवढं का टेन्शन एकानं काय होते?
वाटलेलं वाटण होतं ते टाकून परतून घेतलं, हिरवी मिरची त्यात असल्यामुळं. आणि नंतर ही आमटीची भाजी अगोदर टाकली आणि टोमॅटो, नंतर मग एक एक करून सगळ्या भाज्या यामध्ये मिक्स केल्या. वाटाणा, हरभरा आणि हे हरभरा भरपूर टाकलेले आहेत म्हणजे सोलाना, तर हिरवे हे छान लागतात. तर ह्या भाज्या सगळ्या धुवून, ज्या बटाटा वगैरे चिरून धुवून ठेवलेला होता. आणि हुरडा गेल्या वर्षीचाच आहे, या वर्षीचा अजून तयार झालेला नाही. यावेळी ज्वारी पेरायला लेट झालेलं होतं त्यामुळं. तीळ तांदूळ पण आहेत, बोरं आहेत, ऊस आहे, म्हणजे सगळं जे काही आहे तेवढं सगळं आपण या दिवशी या भाजीत टाकतो. आणि या दिवशी ही भाजी खावी म्हणतात.
परत हळद वगैरे काही थोडंसं काळं तिखट पण टाकले, हिरवी मिरचीचंच करायचं होतं पण थोडंसं तिखट टाकलं. आणि धना पावडर, गरम मसाला, थोडासा सांबर मसाला पण टाकला आहे मी आणि हळद. तर हे वाफेवरती शिजू द्यायचं. वरती ताटात पाणी टाकलेलं आहे आणि शेंगदाणे थोडं बारीक करून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे टाकायचे राहिले होते, हे पण भिजत घालून टाकले ना शेंगदाणे पण छान लागतात असे अख्खे. आणि ह्यावरतीच मग पाणी गरम झालं की त्यात टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकून शेंगदाण्याचं कूट नंतर एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकायचं. आता हा राळ्याचा भात पाव किलो एवढं आणलेलं, पण एवढंच 2 वेळा होतो याचा भात. हे पण भगरीसारखं यामध्ये थोडंसं खडं राहतात, त्यामुळं असं थोडंसं चेळूनच टाकायला लागतं. असं बघितलं तर काही सापडत नाहीत. आणि हा राळ्याचा भात आपण फक्त संक्रांतीतच करतो. तर हे अशा पद्धतीने मग ह्यातलं खडं ना खाली राहतात. आपण नीट करायला घेतलं तर ते दिसत नाही, एकदम लहान गारगोटीसारखं खडं राहतात, म्हणून त्याला असं चेळून घ्यायचं. तर संक्रांतीच्या काल बांगड्या घातलेल्या होत्या ह्या, अशा नेहमी दोन दोन तर असतातच हातात, पण थोड्याशा आता चुडं पाटल्या घालतो आपण, दुसऱ्या बांगड्या घातल्या की मग अजून जास्त होतात, त्यामुळे मी सहा सहाच घातलेल्या आहेत, जास्त घातल्या नव्हत्या. तर ही मस्त अशी भोगीची भाजी तयार झालेली. आणि हा राळ्याचा भात, राळ्याचा भात कुकरलाही लावू शकता, पण असं पण थोडंसं पाणी जास्तीच टाकून ठेवलं की शिजतो छान मऊ. ताकासोबत पण हा भात खातात काही ठिकाणी. तर आता मुलांची ट्रिप जायची, त्यामुळं आता त्यांची तयारी करायची. मला रव्याचं लाडू करायचं होतं आणि तिखट काय करावं असा प्रश्न होता. आता थोडंसंच खातात, पण आता त्यांची ती तयारी करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.